माझं नाव सूरज सुनील सातपुते, वय 27, राहणार अहमदनगर. मला 1.5 वर्षापासून पाईल्सचा त्रास होता. जवळ संडासच्या जागी सूज वगैरे यायची, पेन वगैरे व्हायचं आणि त्यामुळे खूप त्रास व्हायचा. मला मोबाईलवरती ऑनलाईन आयुर्वेद 30+ आयुर्वेदिक क्लिनिकची माहिती भेटली आणि मी आयुर्वेदिक क्लिनिकची भेट घेतली, सरांची अपॉइंटमेंट घेतली, सचिन रामतीर्थ सरांची, आणि त्यांनी मला त्या आजाराबद्दल पूर्ण माहिती दिली आणि त्या माहितीनंतर मला त्यांनी पेरिया थेरपीची ट्रीटमेंट दिली. त्या ट्रीटमेंटमुळे मला जवळजवळ 100% फरक जाणवायला लागलेला आहे. जी पहिली सूज होती, जी पेन वगैरे व्हायचा, ते पूर्णपणे बंद झालेलं आहे आणि आता मला पहिल्यासारखे एकदम एकदम बरे वाटायला लागलेले आहे. आणि ज्यांना कोणाला हा त्रास होत असेल त्यांनी सरांची हमखास भेट वगैरे घ्यावी आणि या आजारातून मुक्तता मिळवावी. धन्यवाद.